भावानो, एवढा उतरल्यानंतर फायनली यो व्ह्यू बघा, यो व्ह्यू बघा, बापरे बाप, मज्जा रे मज्जा. ते बघा, मागची आपण इकडे या साईडला गेलो, मावळा साईडला, उगवत साईडला. इकडे आपल्याला काय भेटलेलं नाही. आता आपण इकडे चाललो, जे समोर जो जाता त्याच्या त्या साईडला, म्हणजे मावळा साईडला जातो. बोललो इथं कांदळकर तिकडे काहीतरी या बोललो. पुढचं डोंगर दिसतं म्हणजे पुढचं माळ, तिकडे जाऊया आपण तिकडे. ते बघूया हा काय शोधूया, नाहीतर आपण कोणासोबत येईल ना?
होना चाहिए.
अरे मला तू इलस काय व्ह्यूज जातात ना का कोण कुत्रा विचारता. जा लय लढता बरं दिसतं ना. अजून बघतोय मी खाली जा भेटता काय. हे बघा बरोबर, आंघोळ बिंघोळ करू तुम्ही इलाज तर पण उतरा जागा नाही अजिबात. आईच्या गावात, आईच्या गावात लोकेशन, आईच्या गावात बघा मस्तच. त्या अजून वरतीच ठेवलंय मी. तर नमस्कार मित्रांनो, मी अनंत पाटील, स्वागत करतो तुमचं माझ्या HPमध्ये. तर भावांनो, आज परत आपण सड्यावर चाललो आहे आणि यावेळी आहे आपल्यासोबत राज. ही शुद्ध मराठी नाही येताच बघितलं ना मालवणी. तर आज आपण चाललो सड्यावर परत, म्हणजे या मागच्या वेळी एकटंच गेलं आहे, ह्यावेळी राजा शर्ट ताचा. पण आता आठवडाभर झालो ब्लॉग पण नाही पडलो काय. नदी म्हणजे मागा भारंगेच्या भाज्याने दाखवत होते तुमका, पण आमचं कसं पहिल्याडी जास्त व्हरायटीज भेटतात, सड्यावर एवढा नाही भेटत काय. त्याच्यामुळे पहिल्याडी बाबांबरोबर जायचं होता, पण नदी केवढा पाणी आहे की बाबा त्याकडे पहिल्याडी धोरा घालत नाही सध्या, त्याच्यामुळे त्यांच्यावर काय जावं भेटत नाही. मुंबईत जायचा होता तर आपण खूप डिले झाला, म्हणजे आता 17 तारखेच्या नंतर जायचा होता, आता 28 तारीख आहे, म्हणजे तरी आता 11 दिवस झाले जावकच भेटत नाही. हा मधी म्हणजे ज्याच्यासोबत जायचं होता मित्रासोबत एका बरा नाही हा. त्याच्यानंतर मुंबईत पाणी सगळा डिलेच झाला. बघूया, नाहीतर एवढ्यात मुंबईचे ब्लॉग आणि पडले असे खूप, म्हणजे 10 दिवस मी लेट लय लय डिले झाला म्हणा केला तरी. आता जाऊया, मी ती साईड जाऊया, म्हणजे मागच्या आपण गेलो उगवत साईडला, आता मावळ साईडला जाऊया. आणि यावेळी मी विचारलं आहे तो जो धबधबा बघू भेटता काय, कारण मागचं कांदळकर म्हणून त्यांना माहिती होतं ना, तर त्यांनी सांगितलं त्या साईडला जा, तर आपण त्या साईडला जाऊया, नाही तर काय ती साईड फिराया आणि येऊया. तर चला बघूया राज कधी येता, लाखो येतं म्हणून सांगितलं ना माका, अजून काही नाही येऊ. बघूया, 3 वाजले आहेत, 3:30 वाजत येतील आता, अजून येऊ नाही, बघलंय वाट बघत बसतंय आणि मग जाऊया आपण. <laughs> ते बघा, मागची आपण इकडे या साईडला गेलो, मावळत साईडला, उगवत साईडला. इकडे आपल्याला काय भेटलेलं नाही. आता आपण इकडे चाललो, हे समोर तो जाता त्याच्या त्या साईडला, म्हणजे मावळा साईडला जातो. बोलले तर कांदळकर बोललेले माका की त्या साईडला तिकडे पुढे गेल्यावर असा तो ह्या छोटंसं धबधबा म्हणजे चालतं धबधबो. तर आता तिकडे चाललं आहे मी. चला जाऊया, माका वाट दाखवता तो आणि म्हणजे मी त्याका दाखवतोय. दोघे एकमेकांच्या वाटेन चाललो. तर चलो. हे बघा, मागच्या मी इकडनं तो लास्ट इंट्रो घेत, म्हणजे लास्ट ह्या घेतलेला आहे. त्यांना आपण घरात गेलो. आता आपण या साईडला जातलो, मावळा साईडला. आपण मागच्या ही साईड सगळी फिरलेलो. तर आता आपण चाललो या साईडला, मावळा साईड. हे बघा, आता वाजले 3, म्हणजे 3:30 3:45 वाजत दिले आता. आणि इकडे आता सूर्य मावळता म्हणून एका मावळत साईड म्हणजे पश्चिम पश्चिम साईड ही. आणि या साईडला आता मी चाललो इकडे. होय होय होय, आली. वाट चुकलेला माणूस एका साईडवर फिराक येत नाही, मी घेऊन इलाय. आता फोन चालू म्हणून काय बोलत नाही, कारण आता चार शब्द सांगितला नसते. हा. आज पण ढोरा नाही मेल्या कोणाची. तिकडे असतली कदाचित कांदकरांची. ए तुमची ढोरा इली मकडे काहीतरी असते. चला आता आपण या साईडने खाली जाऊया. खालचे थोडे जे नजारे आहेत ते बघूया. आणि हे बघा इकडे तिकडे काहीतरी या बोलल्यात, पुढचं डोंगर दिसतं हे म्हणजे पुढचं माळ तिकडे. तर जाऊया आपण तिकडे, ते बघूया हा काय शोधूया. नाहीतर आपण असे फिरान असे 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 परत इकडे करायला जाऊया. मला ओपन झालं असून कसं तेच वाटतं. आधी हे झाडं होती ती बरं आधी मस्त. अरे आधी फोटो काढले ते किती चालले आहेत फोटो. बारके बारके मासे या खोत कुंपण करतो वाटतं रे, करतात वाटतं रे. तर हे देखो कट व्हॉइस ओव्हर नाही का पटकन. काय बंद ती बघ कडे कुंपण वाटतं असं. तिकडे आपण असं वर जाऊ शकतो. आधी या खालचो एक व्ह्यू बघून येतो मी.
मागच्या आपण इकडे गेलो ना, इकडनं पुन्हा खाली बोलले, म्हणजे ही वाई पार करून पुढे खाली एक वाडू बोलले.
त्या वाड्याकडे आपण गेला की पुढे जागत गेला होतो.
काय ना. हे मला स्पॉट होतो वाटा केल्याने.
मस्त होतं खोल म्हणजे.
हय नालो आम्ही, मी ओमकार मिस्त्री.
माहिती आहे रे बाबा, तिथे इकडे असे.
बोल, कोणासोबत इल्ला?
डिलीट होना चाहिए.
याचा वाटवा केला ना रे जमीन मालकान. एवढी गरिबी इल्ली आहे झाडा तोडूसाठी. भेंडी आहे म्हणजे आहे ना, खालना पाणी घेता का रे तो झाडा? आता स्पॉट भारी वाटतं रे, पार्टीसाठी बरोबर आपा स्पॉट. डुबकी मारून यायचा रे वर आंघोळ बिंघोळ करून.
चल.
थोडासा दिसा भेंडी. ह्याचं पाणी दिसता थोडा थोडा. ता देऊळ पण दिसता रे बारीक बारीक. ता ह्याचा ओटवचं धरण आणि बाजूका दत्त मंदिर हा. इकडे पण एक देऊळ आपण जाता ह्याने दिसायचं नाही, त्या साईडने दिसता. आणि आपल्या इकडे खाली उतरायचा. पाऊस येता, हे बघा इकडे सगळं भरला पाऊस. आणि आम्ही हा येऊ बघूया आता कसा काय जायचं आता. झाड आधी बघू का, छत्रे बघू का नवीन आहेत, त्याची जुनी आहे, माझी नवीन आहे. ब्लॉगमध्ये काय बोलायचं नाही, तो ब्लॉग बंद झालो की बोलतो सगळा काय. आता सावडाव उधर सावडा होय, हिंदी नाही, हिंदी नाही मराठी. त्याकडे सावडा वा त्या त्या कुंपण. यस बेटा, उधर किधर बोला जा.
खाली बघ.
ऐक खैराट. आपण मागच्या खंय गेलो, इकडे खाली गेलो ना एक वर्ष आधी. यो आणि सिद्धू आधी गेले, त्याच्यानंतर परत आठवड्याभरान आम्ही गेलेलो. दोघांका पण नाही गावाक सोडू विषय. अरे मला तू इलस काय व्ह्यूज जातात नाही, तू जायत ना. माका कोण कुत्रा विचारता? घरातली चार लोक विचारत नाही, ते कुत्रा खंय विचारता तू. <laughs> सुरुवात खायची त्याचं पहिलं व्हिडिओ खायचो रे फोंडा घाट.
जा चल, ह्याला लय लढत ना. हे बघा.
दोनों को रे.
हे बघा, <laughs> या साईडने चढलो आम्ही इकडे. आता इथे पुढे बघतो इकडे गावता काय. इकडे एक छोटंसं पाणी आहे आणि पुढे जरा तळीसारखं दिसता. तळीसारखं ना, धरणा टाईप, म्हणजे धरण पण नाही म्हणू शकत. काय म्हणू शकतो त्याका, म्हणजे पाणी अडवलेलं आहे एवढा म्हणू शकतो आपण ते. आता इकडनं असं पुढे चाललं, बघूया काय गावता काय. चल पुढे साहेब, चला वाट दाखवा. पाऊस हलको हलको पाऊस हा. स्टोरेज कमी आहे त्याच्यामुळे थोडा थोडा घेतोय, समजून जावा राजला. आमका तोच काय माहीत नाही, पण एक भेटलो हा धबधबो, धबधब्यासारखो. बघू अजून जरा खाली जाऊक भेटता काय. हळूहळू खाली जातोय इकडनं, बघू. हे बघा, ह्यो भेटलो हा, बरं दिसता ना. अजून बघतोय मी खाली जाऊक भेटता काय. हे बघा, बरोबर आंघोळ बिंघोळ करूक तुम्ही इलास तर, पण उतराक जागा नाही अजिबात. आमच्यासारखं माणूसच उतरू शकता, ज्याका सवय हा. मुंबईतलं उतरू शकत नाही. ताका वरती ठेवलंय. तो खाली लोकात त्याच्या घरातल्या कळला तर माका परत सड्यार त्याका घेऊन येऊ नको, तो लांबच राहून दे. भावानो, एवढा उतरल्यानंतर फायनली यो व्ह्यू बघा, यो व्ह्यू बघा. बापरे बाप, मज्जा रे मज्जा. आईच्या गावात, आईच्या गावात लोकेशन, आईच्या गावात. बघा मस्तच. त्याका अजून वरतीच ठेवलंय मी. <laughs> तो जर खाली इलो आणि चुकान त्याका काय झाला तर माका घराक जाऊ नको. हो रे, किंग किंग, लिटरली धबधबा, लिटरली. कसलो दिसता मस्त. छोटो हा पण भारी हा. आणि तोच हा काय माका नक्की माहीत नाही, कांदकर ज्या म्हणजे जो बोलत होते तो, पण बरो आणि मस्त हा. हा बघा लोकेशन बघशाल तर वरणा म्हणजे एवढी काय भीती नाही काय पडा बिडात, कारण वरणा पण आम्ही बघितलं लोकेशन बरी हा. म्हणजे दगड बिगड वरणा मोठे पडायची अशी काय भीती नाही हा. छोटंसो हा. खाली बघा, खाली बघशाल ना तर थोडा उभा राहावं जागा मस्तपैकी, आणि म्हणजे एक तुम्ही फील घेऊ शकता पाण्याचो. बरी आहे जागा. नाही झाली तर परत कधी तरी येऊया, गणपतीच्या आसपास येऊया. आता सध्या माका, आता मी मुंबईत जातले, त्याच्यानंतर गणपती करूक असतं, गणपती किंवा गणपती नंतर परत येऊया या जागेत. आता पाऊस नसल्यामुळे सकाळपासून एवढा कमी पाणी आहे, तर जास्त पाणी असता खाली उतरा काय गावला नसतात. तेवढ्याशा पाण्यात बरोबर आहे धबधबो. छोटंसो हा पण भारी आहे, हिडन हा, कोणाकच माहीत नसत होय जास्त. कांदकर काकाणी ते मल्ल्यावरची पोरं इली त्यांका कदाचित ह्यो असलो तर त्यांका तो माहिती असतात. लोकेशन बरी आहे, उतराक जरा म्हणजे जास्त वयस्कर लोक किंवा जाड लोक येऊ शकत नाही, जागा छोटी आहे. आमच्यासारखी लवचिक आणि ज्यांका खरोखर ट्रेकिंग करणारी असतील किंवा अजून कोण असतील तर ती येऊ शकतात त्या जागेवर. बरं आवाज पण लय आज, त्याच्यामुळे माझा आवाज केवढं जात काय माहीत नाही. त्याका विचारायला घेऊचा होता खाली, पण म्हटलं वरतीच थांब, तू पडलं बिडलं तर परत मीच ट्राय करतोय पहिला, कारण माका काय लागला तरी <laughs> अपन को घर वालों को भी कुछ फर्क नहीं पड़ता और अपन को भी कुछ फर्क नहीं पड़ता. तो ठीक आहे, मारूया दोन चार फोटो मारतोय, एक दोन क्लिप घेतोय आणि फोटो काढू येतोय माका स्वतःचे, पण तो वरती असल्यामुळे माझे फोटो तर लांबच राहिले. तर बघा व्हिडिओ पूर्ण आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला जाऊया. मी मजा करत नाही सध्या, कारण वेळ झालो आता जाऊ शोधूकच लय वेळ गेलो आणि व्हिडिओ पण मी जास्त मोठं करू नाही, कारण स्टोरेज प्रॉब्लेम होतो. तर जास्त म्हणजे कायच व्हिडिओ झालो नाही, फक्त किल्ल्या सड्यावर, कारण आधी तुम्ही सगळा बघितलाच असाल. छोटेसं धबधबो, हा गॉगलने आपली साथ सोडल्या ना भावांनो, आज गेलो भावांनो. हे बघा, नजर लागली, नजर लागली रे, गेलो रे. 5 ते 6 वर्षासोबत होतो बिचारो, गेलो. आता जाऊया आपण घरात, खूप झाला. व्ह्यू अजूनही मस्त हा. कोणाक मी वाटे दाखवू नाही, कारण हे गोष्टी ना हिडन रावलेलेच बरे असतात. जसे ते लोकांना कळतात तसं बाजूच्या निसर्गाची अजून हानी होता. तो एक स्पॉट आणि त्याच्या आजूबाजूची सगळीची वाट लागायची, त्यामुळे फक्त माका बघूचो होतो आणि लोकांका दाखवण्यापेक्षा खया तो आपल्याक माहिती असलोच बरो. त्याच्यामुळे कसे इलव खंय इलव ह्या काय मी कोणाक या व्हिडिओत जास्त दाखवूक नाही आहे, कळायचा पण नाही कोणाक बाहेरच्याक, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. वाडीतल्यांका समजात थोडाफार. तर जाऊया आपण घराक आता. मस्त होतो छोटोसो हा, पण बाप रे बाप हा. तर चला जाऊया.
एवढा चढान आता वरती जायचा कसा तरी, बघूया कसा जायचं आता. तसं काय नाही, या गोष्टीत मी एक्सपर्ट आहे, पण माझी चप्पल आहे ना ता जरा पावसाळी या, म्हणजे ता साधी असतात ना चिपचिपीत तशी होत, त्याच्यामुळे तसा वरती जायचा म्हणजे बोंब घालूची पाळी. जाऊया वरती, अवघा आहे ना असा असा चढा ना कडे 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 तो हात जायचा. तर चला जाऊया वरती, गेल्यावर मी दाखवतोय वाट कशी होती. एका तुमच्याकडे काय म्हणतात दाखवा, सांगा सांगा. आमच्याकडे एका घुमन म्हणतात आणि म्हणतात तिच्यावर औषध नाही हा. तुमच्याकडे काय म्हणतात तर सांगा, आणि औषध हा की नाही तर आपण सांगा कमेंटमध्ये. मी चाललोय आता. तर चला, खूप झाला फिरण, संध्याकाळ होय ती झाली, 6 वाजतील आता. जाऊया आपण घरात गप. तर व्हिडिओ कसं वाटलं तो सांगा, जागा कशी वाटली ती पण सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.